कत्तलखानाच्या ना, संदर्भामध्ये जे काही खोट पसरवलं जात आहे हे सगळं त्यांच्याच कालावधीमध्ये झालेलं आहे त्याचा पुरावा देखील माझ्याकडे आहे दोन हजार पंधरा ला मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा एक ठराव झाला आणि त्या ठरावामध्ये पंधरा दिवस ज्याला आपण पशुवध बंद करावा अशा पद्धतीचा ठराव त्यांनी जिथे घातला आणि त्या पंधरा दिवसामध्ये श्रीकृष्ण जयंती देखील होती यावर्षी योगायोगानं श्रीकृष्ण जयंती ही पंधरा ऑगस्टला आलेली आहे आणि त्याच्यामुळं पशुवध बंदी ही महानगरपालिकेनं त्या ठिकाणी जारी केलेली आहे आपण जर हायकोर्टाचे निर्णय बघितले आपण जर महानगरपालिकेचे ठराव बघितले आपण सरकारचे जे जी आर बघितले तर जे का चर्चा के लिए काही चर्चा केली जा जाते याच्यामध्ये के काही तथ्य नाही महानगरपालिकेची निवडणूक ना झाल्यानंतर बोलणारी मंडळी हे सगळं विसरणार आहेत कारण ज्या पद्धतीनं सांगितलं जातं की महानगरपालिकेनं असं केलं महानगरपालिकेनं तसं केलं माझ्याकडे दोन हजार पंधराची डॉक्युमेंट्स देखील आता आहेत दोन हजार पंधराला कशा पद्धतीने निर्णय झाला किती दिवस त्याच्यामध्ये इन्क्लूड केले गेले त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंधरा दिवसात वध बंदी करावी या संदर्भातला ठराव कोणी आणला तो किती नंबरचा था ठराव आहे त्याच्यानंतर जैन समाजाच्या मागणीनुसार जो एक त्यांचा पंधरा दिवसाचा कालावधी असतो त्याच्यामधले देखील किती दिवस पशुवध बंदी करावी हे सगळे निर्णय दोन हजार पंधराला घेतलेले आहेत आणि दोन हजार पंधराला महानगरपालिकेचे नगरात नगरपालिकेचे महापौर कोण होते कुठच्या पक्षाचे होते त्यांचे नेते कोण होते हे देखील महाराष्ट्राला माहिती आहे आता हे महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था आल्या आहेत त्याच्यामुळं प्रत्येक समाजाबद्दल आम्हाला कळवळा आहे प्रत्येक समाजासोबत आम्ही आहोत अशा सांगण्याचा हा अट्टास आहे पण ह्याच्यातनं काहीही फलश्रुती त्यांना मिळणार नाही लोकांना कळलेलं आहे की दोन हजार पंधरापासून दोन हजार चोवीसपर्यंत या बाबतीमध्ये कोणी बोलले नाहीत आज मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या अन्य महानगरपालिका असल्यामुळं त्यांना हा कळवळा निर्माण झालेला नाही मी सांगितलं ना माझ्याकडे ठरावाची प्रत आहे माझ्याकडे ठराव काय मांडला ते देखील आहे आणि पंधरा दिवस पुढचे जाहीर केले ते देखील आहेत आता खरं तर माझ्याकडे कागद आहेत ते गाडीत पण त्याच्यामध्ये श्रीकृष्ण जयंती ही पंधरा ऑगस्टला आल्यामुळे तो ते परिपत्रक यावर्षी अशा पद्धतीनं लागू होतं पण एखादा फेक नरेटिव्ह खोटं जातीयवाद जाती धर्मामध्ये तेड कशा पद्धतीने निर्माण करायची स्वतःच्या स्वार्थासाठी आणि मतासाठी हे या सगळ्यांकडनं शिकलं पाहिजे प्रकाश आंबेडकर म्हटले की पंधरा ऑगस्टला काय खायचं काय खाऊ नये हे म्हणजे हिटलरशाहीचं आधी पहिली गोष्ट आहे की पंधरा ऑगस्ट हा दिवस त्या दिवशी श्रीकृष्ण जयंती आलेली आहे आणि श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्तानं पशुवध बंदी हे पंधरा दिवस जाहीर केलेलं असल्यामुळं ते पंधरा ऑगस्टला आलेलं आहे त्याच्यामुळं याचं राजकारण न करता दोन हजार पंधराला देवणार पशुवत कारखान्याच्या संदर्भामध्ये कुणी ठराव घातला हे पत्रकार परिषद घेणाऱ्यांनी जाहीर केलं पाहिजे हे निषेध करणाऱ्यांनी जाहीर केलं पाहिजे कबुदराच्या बाबतीमध्ये पण तेच चाललंय इकडे कबुतरांना वाचवा म्हणून सांगायचं सा, इकडे खाने हटवा म्हणून सांगायचं ही सा, दुटप्पी भूमिका फक्त आणि फक्त म मराठीसाठी नाही तर म मुंबई महानगरपालिकेसाठी आहे विधिमंडळ चाळीचा जो कार्यक्रम आज शासकीय होतोय त्यामध्ये तिथलं स्थानिक आमदार म्हणून आदित्य ठाकरे उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर येते कदाचित त्यांनी काहीच प्रयत्न केले नसतील म्हणून ते राहणार नसतील भाषण नाकारल्यामुळे सगळ्याच गोष्टी भाषणामध्ये येतात अशातला भाग नाही भाषणापेक्षा लोकांचं भलं लोकांचा विकास आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवणं हे महत्वाचं असतं भाषण काय आम्ही करत राहतो आता अनेक वेळा आमच्यावर देखील असे प्रसंग आलेले आहेत की मोठ मोठे नेते मंडळी आले आम्ही त्या मतदारसंघाचे आमदार आहोत आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहोत पण आम्ही भाषण नाही केलं भाषणापेक्षा आपण जे समाजसेवेचं रथ स्वीकारलेलं आहे सामाजिक कार्याचा रथ स्वीकारलेलं आहे हे आपल्यापेक्षा मोठं आहे लोकांचा विकास हा आपल्या भाषणापेक्षा मोठा आहे आपल्या उपस्थितीपेक्षा मोठा आहे काही लोकांनी समजून आरोप केलेले नितीश राणेने गंभीर आरोप केलेले आहे की जिल्हा नियोजन समिती म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या नियोजन समितीमध्ये निधी मिळत नाही आमची सत्ता आल्याशिवाय ते होणार नाही त्यांनी असं दावा केला की तुम्हाला वीज कोटी त्यांना पाच कोटी त्यांना शुभेच्छा तटकरे यांच्यात पुन्हा जुंपलेली आहे भरत गोगावले म्हटले की तटकरेंची उलटी गिनती सुरू झालेली मला असं वाटतं की काही ना काही विषय हे आपल्याला देण्यासाठी सगळ्या गोष्टी सुरू आहेत कधी ते बोलतात कधी ते असं काय काहीतरी नॅपकिन बिपकिन खांद्यावर टाकून दाखवतात कधी कधी हे त्यांची उलटी गिनती काढतात त्याच्यामुळे तुम्हाला रसभरीत काही गोष्टी दिल्या पाहिजेत त्या गोष्टीतनं दोघांचाही प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश येत आहे आमदार थोरवे पण या बाबतीत बोललेले आहे की आदित्य ठाकरे आणि पाहुणे आणि ठाकरे यांचे व्यावसायिक संबंध असल्याचं पूर्वे मला असं वाटतं की महेंद्र थोरवेनी जे काही वक्तव्य केलेलं आहे आपण महायुतीमध्ये आहोत आपण महायुतीचे घटक आहोत आमच्याच पक्षातली लोकं त्यांनी घेतली हे निर्विवाद सत्य आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने राजू साहेबांना घेतलं तसं आम्ही पण घेऊ हो शकतो माझ्या जिल्ह्यामध्ये देखील घेतले तरी देखील आम्ही संयम बाळगलेला आहे आम्ही अजितदादांकडे बघतो अजितदादा महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतात ते महायुतीमध्ये आहेत याचा आम्ही सगळा विचार करतो नाहीतर माझ्याकडे देखील माझ्या जिल्ह्यामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार साहेबांच्या पक्षानं अनेक लोकांना घेतलेले आहेत एकातर व्यक्तीनं माझ्या स्वतःवर माझ्या मोठ्या बंधूंवर माझ्या वडिलांवर हिन पातीवर टीका केलेल्या माणसाला देखील त्यांनी घेतलेला आहे मी संयम बाळगलेला आहे तसाच संयम भरतशेठ गोगावले आणि महेंद्र थोरवेनी पळावा ही माझी त्यांना विनंती पक्षात असं ठरलेलं आहे की एक दुसऱ्याच्या पक्षातले घ्यायचे नाही तरी हा नियम का तोडला जातो वारंवार नाही या संदर्भात मी स्वतः समन्वय समितीमध्ये आहे मी समन्वय समितीमध्ये याची चर्चा करणार आहे आम्ही देवेंद्रजींशी देखील चर्चा करू शिंदे साहेबांशी देखील चर्चा करू आणि दादांशी देखील चर्चा मतदार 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 यादीमध्ये दुबार नाव मतदार यादीमध्ये चुकीची नाव हे काढण्याची प्रोसिजर असते पण काही लोकांना मतदार यादीच माहिती नाही हो जे कधी स्वतः ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सामोर गेले नाही त्यांना मतदार यादी काय करणार आहे मतदार यादीमध्ये जर दुबार नावं असतील जर मृत नावं असतील जर अजून काही नावं असतील तर थी तक्रार काणने चे ती तक्रार करून काढण्याचे अधिकार हे निवडणूक आयोगाने सर्वसामान्य मतदाराला दिलेले आहेत पण ज्यांनी कधी स्वतः निवडणुकाच लढवल्या नाहीत ते आता मतदार यादीवर बोलायला लागलेले आहेत हे आमचं दुर्दैव आहे संजय राऊत म्हटले की नॉनव्हेज न खाऊ देणे नपुंसन करण्याचा हा प्रकार आहे हा वारकरी संप्रदायाचा अपमान असं वाटत नाही का नाही मला या बाबतीमध्ये या शब्दप्रयोगांबद्दल देखील काही बोलायचं नाही पण नॉनव्हेज खाणं आणि न खाणं आणि नपुसकत्व येणं याचा संबंध काय आहे हे खरंच मला माहिती नाही आणि म्हणून मी वारंवार सांगितलंय की हल्ली असंबंध बोललं किंवा असंबंधित बोललं की त्याची फार मोठी ब्रेकिंग होते ब्रेकिंग आहे भास्कर जाधव स्टेटस ठेवलेला आहे त्या स्टेटस वरून कुठेतरी दोन समाजामधून असं ते एका चित्रपटात स्टेटस आहे आता हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे त्यांनी ते का स्टेटस ठेवलंय कशासाठी ठेवलंय समाजासाठी ठेवलं हे त्यांना विचारलं पाहिजे पक्षाने पक्षा चिन्हाची जी कोर्टाची तारीख होती ती पुढे गेली त्यामुळे तुम्हाला दिलासानी उभाठाला का का काही काय उबाट असं आम्हाला काहीच माहित नाही परंतु आम्ही आमची योग्य भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाकडे का मांडतो आमच्याकडे जे काय पुरावे आहेत ते आम्ही सुप्रीम कोर्टाकडे मांडलेले आहेत निवडणूक आयोगाकडे मांडलेले आहेत आणि दोन्ही संस्थांवर एका ज्युडिशरी अथॉरिटीवर आणि एक स्वायत्त संस्थेवर आमचा विश्वास आहे आम्ही दिलेल्या कागदपत्राला आम्हाला न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे बैठक तुम्ही कशाची आणि तयारी बोलावली काल अमरावतीमध्ये देखील अमरावती वर्धा यवतमाळ अकोला बुलढाणा या जिल्ह्यांची आमची आढावा बैठक झाली सभासद नोंदणी पक्षांतर्गत निवडणुका संघटन बांधणी या संदर्भात आमची चर्चा झाली आज नागपूरमधल्या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांची आज बैठक, बैठक आहे इथं कुठे गेले आणि दोन्ही संस्थांवर एका ज्युडिशरी अथॉरिटीवर आणि एक स्वायत्त संस्थेवर आमचा विश्वास आहे आम्ही दिलेल्या कागदपत्राला आम्हाला न्याय मिळेल याची आम्हाला खात्री बैठक तुम्ही कशाची आहे आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी शिवसेने काल अमरावतीमध्ये देखील अमरावती वर्धा यवतमाळ अकोला बुलढाणा या जिल्ह्यांची आमची आढावा बैठक झाली सभासद नोंदणी पक्षांतर्गत निवडणुका संघटन बांधणी या संदर्भात आमची चर्चा झाली आज नागपूरमधल्या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांची आज बैठक आहे इथं कुठेही स्वबळाची चर्चा होत नाही इथं आम्ही पदाधिकाऱ्यांचा रिव्ह्यू माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे घेतोय त्याच्या पुढे जाऊन मी सांगतो की पुढच्या पंधरा दिवसामध्ये मी जो संकल्प केला होता की प्रत्येक विभागीय एम आय डी मध्ये स्वतःच्या पायावर मुलांना उभं राहण्यासाठी तिथंच ट्रेनिंग दिलं पाहिजे ते अमरावतीचं कौशल्य विकास केंद्र देखील तयार झालेलं आहे नागपूरचं देखील तयार झालेलं आहे येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही त्याचं उद्घाटन करणार आहोत आणि निवडणुका संदर्भातल्या ज्या बैठक आहेत त्या पक्षाच्या अंतर्गत निवडणुकीसंदर्भात बैठक आहेत आणि ती बैठकच नागपूरमध्ये आता आहे राष्ट्रवादीने मुंबई महानगरपालिकेसाठी जी समिती बनवली त्या समितीचं अध्यक्षपद नवाब मलिक यांना दिलेलं आहे नवाब मलिक यांना घेऊन भाजपचा मोठा विरोध देखील मदत लागत राहील नाही आता हा खर तर विषय नवाब मलिकांना कमिटीचं अध्यक्ष करायचं की नाही आणि ते स्वीकारायचं की नाही हे स्वतः चर्चा अजित अजितदादा आणि देवेंद्रजी आणि एकनाथ साहेबच करू शकतात त्याच्यावर मी बोलणं योग्य हो सर हिंदी मध्ये